पुण्याच्या अंडरवर्ल्डचा एक मोठा चेहरा आणि गजानन मारणे टोळीतील कट्टर सहकारी म्हणून ज्याची ओळख आहे, असा रुपेश मारणे गेल्या चार महिन्यापासून फरार असून तो अद्यापपर्यंत पुणे पोलिसांच्या हाताला लागलेला नाही. विशेष म्हणजे या आरोपीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असूनही त्याने पोलिसांना चकवा देत थेट पुण्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील सहकारी असणाऱ्या I T अभियंता देवेंद्र जोग याच्यावर कोथरूड परिसरात गजा मारणेच्या टोळीनं रस्त्यात अडवून हल्ला केला होता. ही मारहाण केवळ एक व्यक्तिगत वाद नव्हता, तर गुन्हेगारी टोळीच्या दबदब्याचा प्रत्यक्ष उदाहरण होतं. या गुन्ह्यात गजा मारणे व इतर सहकाऱ्यांसोबत रुपेश मारणे हा देखील मुख्य आरोपी होता. या प्रकरणात गंभीर स्वरूपात गुन्हा दाखल झाल्याने पोलिसांनी गजा मारणेच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई केली. मात्र कारवाईच्या घोषणा फक्त कागदावरच राहिल्या. आज चार महिने उलटूनही पुणे पोलिसांना रुपेश मारणेचा पत्ता लावता आलेला नाही. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे रुपेश मारणे हा फरार असूनही पुण्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयात पुणे पोलिसांनी त्याच्यावर केलेल्या मकोकाच्या कारवाईला आव्हान देत त्याने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. ही बाब पोलिसांच्या गुप्तचर व तपास यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. या प्रकरणामुळे पुणे पोलिसांवरील विश्वास डळमळीत झाल्याची चर्चा पुण्यामध्ये होऊ लागली आहे. मागील अनेक वर्षापासून पुण्यात सक्रिय असलेल्या गजा मारणे टोळीचे अनेक गुन्हेगार अजूनही शहरात सर्रासपणे आजही वावरताना दिसतात. त्यातच गेल्या चार महिन्यापासून पुणे पोलिसांना रुपेश मारणे सापडत नाही. उलट पुण्याच्या मकोका कोर्टात पुणे पोलिसांच्या कारवाईला त्याने चॅलेंज दिल्याचे दिसून येते. त्यामुळे येणाऱ्या काळात पुणे पोलिसांकडून काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ground report, E R News Marathi, Pune.